नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता सर्व वाहन मालकाने हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा की आपणाला आता शासनाची ऑर्डर आहे की 31 मार्चपर्यंत सर्व वाहनांना HRS plate ह्या प्रत्येकानं लावायच्या आहेत. आणि त्यासाठी तुम्ही त्या प्लेट लावण्यासाठी तुम्हाला त्या ऑनलाईनसुद्धा बुक करू शकता. आणि जर तुम्ही 31 मार्चपर्यंत ह्या प्लेट लावल्या नाहीत, नंबर प्लेट, आणि मग तुम्हाला हेच RTOवाले, हेच हवालदार तुमच्या गाडीचा फोटो काढणार, आणखीन मग तुम्हाला फाईन मारणार. तर प्रत्येकानं ऑनलाईननं नंबर प्लेट ह्या बुक करा. तुम्हाला त्या तुम्ही राहता त्या जवळच्या सेंटरला त्या नंबर प्लेट येतात. हे मात्र कोणी विसरू नका. मग रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, मोटरसायकल असून द्या किंवा चारचाकी गाडी असून द्या, ह्याला मात्र तुम्हाला त्या प्लेट, HRS plate ह्या लावायच्या आहेत, नंबर प्लेट वाहनाच्या. हे मात्र कुणी विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांच्यासाठी शेअर करा की जेणेकरून लोकांना कळायला पाहिजे आणि दंडापासून वाचले पाहिजेत. आणि ह्या प्लेट ऑनलाईन नंबर प्लेट ह्या बुक करायच्या आहेत आणि मग तुम्हाला त्या टायमात मिळतील. पण 31 मार्चच्या लास्ट मुदत आहे आणि जर तुम्ही त्या वेळेत लावल्या नाहीसा तर हेच हवालदार, हेच RTOवाले तुम्हाला हे फाईन मारणार. हे मात्र कुणी विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येकानं ऑनलाईन आपापल्या वाहनांच्या नंबर प्लेट बदली करा आणि ऑनलाईन बुक करा. मग ती रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, ट्रक असून द्या, टेम्पो असून द्या, कुठलंही वाहन असून द्या, मोटरसायकल असली तरी तुम्हाला 31 मार्चपर्यंत हे तुम्हाला बदली कराव्या लागणार आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.